आणि पोटात दुखत होता आणि उलटा होता आम्ही तिला आठ वाजता ॲडमिट केलं तर त्या सिस्टरमधल्या साडेआठ डॉक्टर होते ते डॉक्टर डॉक्टरमधले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला नेहा तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन सयांमध्ये दिलं तिला शांत झाली तिचं पट दुखायचं राहिलं उलटी फुलची झाली नाही काहीच नाही आणि सी टी स्कॅनला नेलं तिथं ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि पुन्हा मॅडमने एक गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पट दुखायची राहिली तिचं मग उलटी पण राहिली आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला पोट दुखायचा त्रास व्हायला म्हणून परत त्यांनी दुसरी अर्धी गोळी दिली खायला ती दिली परत एक तास झोपली शांत परत एक वाजल्यापासून परत तिचं तिला शांत नाही दिलं परत जास्त केलं जास्त डॉक्टर होते का तिथं जे डॉक्टर ड्युटीला होते डॉक्टर होते तिथं मग सगळ्या ह्या गोष्टी सिस्टरनेच केल्यात इंजेक्शन वगैरे किंवा गोळ्या वगैरे त्यांच्या मग शिकव डॉक्टर काय मागणी आपली शिकव डॉक्टर न्याय मिळावा आणि तिच्या अजून डॉक्टर तुमच्या पशी यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही पोहोचल्यानंतर तुम्ही पप्पूडचं पेशंट कसं आवडणार डॉक्टर लोकांची वर्दी कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या हातात पैसे फुकटचे आहेत का तुम्हाला आज माणूस जीवाशी जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर इथपर्यंत यायची गरज नाही आम्हाला असे डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कसेच कशी आहे आज तुम्हाला बनते कशाचे डॉक्टरचे ना सरकार तुम्हाला फुकट झाडू मारायची पत्ते देत नाही आज पेशंट नेट व्हावा म्हणून देत ह्या गोष्टीला तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला नुसते असे गपले गप केले तर पुढचे पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं त्या दुसऱ्याचं आहे आज ह्या जगात हजारो माणसं आहेत जगणारे करणार आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपल्या असणार आहे ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं मरू द्याचाल का आज त्याचे हा भाऊ करम बघू द्याचाल का मग कशा डॉक्टर तुमच्या गरजच काय तुम्हाला घरी आम्हाला करता येत नाही औषध गोळ्या आज आज लहान मुलीचा जीव तुम्ही खेळल्या कुठल्या गोष्टीला खेळला हेच माझ्या मरणाच्या दारात मी ह्या वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक होती पहिले आताचे सगळ्या नुसते बलते पोट भरणारे डॉक्टर लोक असं नाहीये की तुम्ही पैसा ना पेशंट भी बघा ना कोणतं तुम्हाला सांगायला जे करतं ते तुम्ही बघा की हर गोष्ट मागणी काय आहे तुमची आम्हाला हे डॉक्टरने आज विलास केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर हे तपासले नाही त्याचा पर्याय काय करायचा सांगा एक अर्ध्या तास आधी असा निरोपाला वॉर्डमधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सगळं जण आला तसा निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत आव्हान देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि नातेवाईकांना किंवा मैत्राला न्याय मिळण्याचा प्रयत्न करणार आहोत